तुम्हीच सगळ्या मीडियाने बातमी छापली, मी छापली काय? की गौतमी पाटील गाडीत होत्या, अशा गाडीने एका रिक्षावाल्याला अ, टक- टक्कर मारली, अ, काय म्हणू आपण, उडवलं आणि तो रिक्षावाला सिरियस आहे, सिरियस आहे का? आता दिवसभर त्याचं खूप तुम्ही सोशल मीडिया चालवलं की तुला कोणी पकडणार आहे की नाही, ह्या होणार, त्या होणार, त्या होणार. संध्याकाळी मी माझ्या आमदार कार्यालयात बसलो असताना त्या रिक्षावाल्याची मुलगी येऊन धायमोकून रडायला लागली. पण मी म्हटलं की कोण डीसीपी लावा. आणि मी डीसीपीला असं म्हटलं, गौतमी पाटील असं कोणी असो, तुम्ही अ, केस दाखल करा. ते म्हणाले की गौतमी पाटीलांनी मान्य केलं की मी नव्हते, गाडी माझी होती, त्या रिक्षावाल्याचा सगळा खर्च मी करेन. म्हटलं, बरं, तेवढं मागे लावून करून घ्या, संपला विषय.
दादा, पण ह्याच ह्याच तुमच्या फोनवरून
रोहित पवारला काय काम धंदा आहे? तिकडे नेता व्हायला लागला. हा, जरा जरा तरी स्वतःची पत सांभाळून राहा की बाबा. काय म्हणाला?
होळी युद्ध होत आहे पुण्यामध्ये, त्यावर दादा बोलत नाही, पण गौतमी पाटीलच्या प्रकरणामध्ये.
मला मला रोहित पवारनी शिकवण्याची वेळ आलेली नाही. निलेश धायगुडे विषयामध्ये मी काय केलं ते काय जाहीरपणे सांगू काय? आपोआप लुकआउटची ऑर्डर निघाली का? यांना प्रत्येक वेळेला ढोल वाजवण्याची सवय, आम्हाला नाही सवय.
आज सांगलीमध्ये शरद अ, लाड.
त्यामुळे ती मुलगी त्या रिक्षावाल्याची, माझे वडील सिरियस आहे, पण अजूनही केस दाखल होत नाही, पळून गेले लोक, नशीब गाडी तरी पकडली आहे. मी डीसीपीला असं म्हटलं की या मुलीच्या वडिलांचा सगळा खर्च तरी अं, करावा.